नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री महात्मा बसवेश्वर सामाजिक संघटनेच्या वतीने बसवेश्वर मंदिर समाधाननगर येथे श्रावण मासानिमित्त शिवलीलामृत पुराणला सुरुवात. नंदी बसवेश्वरचे पूजन करून शिवलीलामृत पुराण सुरुवात करण्यात आली. हे पुराण पूर्ण महिना चालणार आहे. या प्रसंगी प्रवचनकार ह भ प भीमसेन लवटे महाराज, श्री ह भ प संतोष पॅटी महाराज, श्री ह भ प केशव चव्हाण महाराज, श्री ह भ प श्रीशैल कुंभार महाराज, रामचंद्र सुतार, स्वीकृत सदस्य परिवहन समिती सोलापूर महानगरपालिका, श्री मल्लीनाथ याळगी, सामाजिक कार्यकर्ते भीमाशंकर मुकसाने, राजेंद्र भागनगरे, कल्लप्पा शिंपी, धानप्पा याळगी, नितीन जाधव व फॅमिली, आकाश साखरे, अजय याळगी, अमोल ढाले, दीपक याळगी, सचिन जमादार, महिला व युवती आदी मान्यवर उपस्थित होते. पुराणमुळे समाधान नगरमध्ये एक भक्तिमय वातावरण तयार झाले.
हृदयापासून बोलतो, अंतःकरणापासून बोलतो. हे कवीश्वर सुद्धा तसेच आहे. श्रीधर स्वामी एक ब्राह्मणाचा छोटासा मुलगा, पण त्यांनी शिवाची भक्ती केली. हा, शिवभक्ती केली. शिवभक्तीतून त्याला हे ज्ञानप्राप्ती झाली आणि साऱ्या जगाला ज्ञान देऊन गेलं महाराज. चला.
कमलोद्भाव कमलावर दशशत मुख दशशत कर दशशत नेत्र सुर बसुर अहोरात्र ध्याती जया, अहोरात्र ध्याती जया.
ओंकार बीज मात्रेण नित्यं ध्यायन्ति योगिनो कामदा मोक्षदास्य ओंकाराय नमो नमः. ज्याचं ऋषीमुनी सतत ध्यान करतात, योगी त्याचं ध्यान ध्यान करतात शिवाचं. ओम नमः शिवाय. आता हा जो अध्याय आहे, या अध्यायाचा सारांश सारांश सांगतो तुम्हाला थोडस की या अध्यायामध्ये ओम नमः शिवाय नावाचा जो आपण जप करतो, जो मंत्र आहे, तो महामंत्र आहे. त्यातून मी सुद्धा तरलो बरं का, मला फार मोठा लाभ झाला.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.